छान आहे झाडाचं, किती छान वाटते.
ए अरे
अय कोण तू?
कोणतं आईला अवघडच आहे. अरे लगा गावातलाच आहे की एकाच गावातल्या ओळखत नाही.
ए मी नाही ओळखत तुला,
आता रोज तर येता जाता असतेच की इकडं तिकडं बघाय कुठं नाही कुठं.
नाही ओळखत मी, बघत पण नाही, माझी नजर पण नसती तुझ्याकडे.
अरे बाळा मला आहे ना खरं सांग का, खरं खरं एक एक बोलायचं होतं तुला.
काय
मला तू लय आवडती माहिती का, असं काळजात घर केलंय माझ्या तो नुसतं.
पळ आवडते. तोंड बघितलंय का तू आरशात?
अरे पण आईला आता माझं तोंड काढायला लागले, अवघडच आहे. अरे बाळा अं, तुला
बाळा बिळा नाही म्हणायचं मला, मी तुझी कोण लागत नाही बाळा म्हणायला मला.
अरे खरंच सिरियसली सांगतो रे, मला तुला लय आवडते माहिती का.
तुझा सिरियसपणा तुझ्यापाशी, मला नको सांगू.
आईला आता अवघड मला म्हणजे काय केलं म्हणजे तुला मी आवडेल असं सांग बरं एकदा, म्हणजे ती पण करून टाकतो मी.
मला नाही आवडणार तू,
आवड नाही का तुझा कोणी बॉयफ्रेंड वगैरे आहे का काय?
मला नाही तसलं काय आवडत.
मग अरे प्रेम करायला शिक जरा, प्रेम करायला शिक.
माझं शिक्षण माझं शिक्षण चालू आहे आता, मला काय गरज नाही त्या प्रेमाची याची,
अरे सगळ्या गोष्टी शिक्षणानेच होत नसत्यात, माणसाच्या जीवनात प्रेम बी पाहिजे माहिती आहे का.
मला गरज नाही वाटत त्याची सध्याला.
गरज वाटत नाही? अरे गरज सगळ्याला लागती, ध्यानात ठेव. आणि तू पण कर जरा प्रेम कर, शिक. अरे प्रत्येक माणसाला प्रेमाची गरज.
ए जा, मला नाही आवडत तू, निघ.
आईच्या गावात जरा जास्त ते- थांब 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 थांब.
ए काय आहे तुझं?
काय तुझं? अरे मी किती एक चांगला प्रश्न विचारला होता परवा दिवशी, तुला माहिती आहे ना?
सतरा वेळेस का माया वाटत येतोस तू?
आईला वाटत म्हणतात काय आला का एवढं चांगल्यावानी तुला विचारलं, मला तू आवडती.
सतरा वेळेस कुत्रा आडवा आल्या कसा वाटत येतोय माझ्या तू.
मग काय कुत्रा दिसतो का काय मी तुला? प्रेम करणं म्हणजे काय कुत्र्यासारखं प्रेम करतो का काय मी तुझ्या?
बघ बाबा, मला तुझ्यात अजिबात इंटरेस्ट नाही, तू काय माझ्या मागं लागू नकोस.
इंटरेस्ट नाही? अरे
सतरा वेळेस मला सांगायला लावू नको हा तू.
सत आईला आता तुला असं वाटत नाही का तू जरा म्हणजे जास्तच बोलती, जास्तच भाव खाती? हा
तो माझा प्रश्न आहे, माझं मी बघन.
तुझा प्रश्न आहे?
मला नाही आवडत तुझं तसलं ते तोंड. सतरा वेळेस माझ्यासमोर नको येत जाऊ, चिडचिड होती माझी तुला बघितल्यावर.
चिडचिड होती जरा पर्सनली घेती तू, असं वाटत नाही का तुला?
काय संबंध तुला पर्सनली घ्यायचा?
हा काही संबंध म्हणजे
तू जातोयस परत माझ्या रस्त्यात यायचं नाही, मी घरी नाव सांगत नाही तर. लय झालंय तुझं,
घरी नाव सांगते घरी माझं?
घरी सांगा ना.
अरे तुझी घरची सुद्धा मला ऍक्सेप्ट करतील माहिती का?
तोंड बघितलं का जाऊन आरशात एक्सेप्ट करायला?
आईला आता जरा
माझ्या घरच्यांना असलं पोरगं नाही लागत.
मग कसलं लागतं? अरे पण तू एकटाच काय असेल ते सांगून टाक, कधीतरी माझं बी बोलणं जरा मनावर घे.
अरे तुला कित किती वेळा सांगितले, तू ऐकतच नाही.
जाऊ कुठेतरी, काय जाऊ कुठेतरी लॉंग ड्रायला, तू गाडी चाललो.
मला नाही आवडत तू, तुझा तू जा एकटाच, मला गरज नाही पडली कोणासोबत लॉंग ड्राईव्हला जायची.
आईला माझ्या डोक्यात होतं तू गाडी चालवली असती, मी मस्त मागं सीटवर बसलो असतो.
कुणाला बी जागा नाही माझ्या मागं बसायला.
कोणा म्हणजे मी काय असं अंटू भंटू वाटलो का काय तुला? कोणाला बी म्हणती. अरे तुला इतक्या प्रेमाने विचारलं की मला तू लय आव- अरे लावलाय का अजून हात तुला?
ए हात नको लाव, सर तिकडे सर.
प्रेमाने
लांब राहायचं हा माझ्यापासून, लांब.
प्रेम करणं म्हणजे काय लांब राहणार आहे का? अरे प्रेम केलं माणूस जवळ येतं, जवळ. तुला माहिती आहे का?
माझं नाही प्रेम तुझ्यावर.
प्रेम नाही आईला आता अवघडच आहे इकडे, लईच अवघड झालंय.
हम्म.
तू जरा जास्तच होत चाललंय.
जास्त बिस्त काय नाही, जायचंय मला, निघ सर.
मग ग तू कधीतरी माझा पण विचार कर. असं म्हणजे ते सर लांब आईला आता
अरे सर ना लांब, सर तिकडं, हात नका लावू मला, सतरा वेळा जवळ येते. सर निघ, जाऊ दे मला.
अरे काय जाऊ दे. अगं थांब की, जाशील की. बसू का मी? बसू?
ए कुणाला बी जागा नाही माझ्या मागं बसाय. सर सर, तुझ्यासारखी पनवती आली, गाडी बी चालू आहे ना माझी.
कोण बी आहे होय मी बनवती.
मग काय,
आईला आता अवघड झालं आईला. ए अरे ऐक ना.
त्याचं काहीतरी करायला लागन आता, लईच नाटकं झालं त्याची.
बाई किती राडा करून ठेवलाय, सगळं मला चावरायचंय. शे चल बाई, पटपट उरकून घेते, घरातले काम बाहेर पडले परत, अजून तिकडं राहिलंय. अरे
काय गं, काय काम होतेस?
अगं काय नाही, हे शेणच गोळा करते. आज कसं काय इकडं? बरं
आले म्हटलं तुझ्याकडे जाऊन यावं, खूप दिवस झाले आले नव्हते ना.
बरं झालं आली तसंही, मला तर लय बोर होत होतं. काय आता एवढं काम आवरायचंय, घरातलं धुणं करायचंय, झालं मग माझं काम. मस्त गप्पा मारत बसू मग. बाई लय काम असते बाई मला, काय करती करावं लागतं मला.
चांगले आहे. बरं ऐक की, तुला एक सांगायचं होतं मला.
मग काय सांगायचंय बोल ना.
अगं ती एक पोरग आहे कुठले काय माहिती, गावातलेच आहे म्हणते.
त्याचं काय?
सारखंच येते माझ्याकडे येते आणि मला म्हणते माझं प्रेम आहे तुझ्यावर. डोकं खाल्लंय माझं नुसतं त्याने, लय वैताग आलाय मला त्याचा.
हा वय, आपल्या गावात असं नमुना.
मग काय तर,
बाई कोण आहे तो?
मला तर त्याचं नाव बी नाही माहिती. सतरा वेळात मी जिथं जाईन तिथं तो मागच असतो माझ्या.
मग तू काय बोलली नाही वय त्याला?
किती बोललं तर ती काय सांगू आता तुला, डोक्याच्या बाहेर गेलेली केस आहे ती.
मग त्याचं डोकंच आउट करायचं, चांगलं हाणायचं की धरून त्याला.
कोण एकटीच होते ना मी आता, आणि एकटी असल्यावरच येतो तो.
एकटी म्हणून काय झालं, त्या जागा मी असे चांगलं त्याला चापून चापून हाणलं असतं.
मला तर लय टेन्शन आले आता, काय करू.
काय बाई तू, मी पाहिजे होते तुझ्यासोबत, चांगलं दगडच घातला असतं त्या डोक्यात. हॅलो दादा.
काय ग तायडे?
अरे एक मॅटर झालाय.
काय ग?
अरे ती आरती नाही का, तिला ना एका पोराने छेडला.
हां,
अरे
कोण ग? कोण आहे तो?
कोण काय माहिती कोण होता तो भाड्या, त्यांनी छेडलं हिला. त्याला ना असं जित्त काढायचंय ना, तू लवकर ये ताबडतोब जिथं असशील तिथं.
कुठं कुठं आहेत तुम्ही आत्ता?
अरे इथं शेण करत होते मी, आपल्या इथं गुरांच्या इथं.
बरं बरं, थांबा, आलो लगेच आलो मी.
हा ये लवकर. आता भावड्या येऊ राहिला बघ, भावड्या चांगला चिपीन त्याला. तू तू काळजी करूच नको, मी आहे. आणि जर त्याची त्यांनी काय टेन्शन घेती, मी आहे तुझ्याकडे एवढी मैत्रीण एवढी खंबीर.
मला तर लय टेन्शन आलं होतं. म्हणून म्हणून तर तुझ्याकडे आले ना मी.
मी पाहिजे होते ग त्यासोबत, असंच होतं लांडगे ना पिछा करून असं हे करतात.
कधी उशीर लागला काय माहिती, कधी येतो काय माहिती, येतो काय माहिती, लय उशीर झालाय. आला.
काय का तायडे, कोण होता तो?
काय माहिती कोण होतं.
तो नाही का लुकडा आहे, धाडी आहे अशी त्याला, तो गावात असतो सारखा.
हां,
अरे तो आपल्या गावातलाच अनिकेतच ना?
अनिकेतच असेल, दुसरं कोण करणार आहे?
हो, अनिकेतच.
तो आहे तो टुकार छाप मावा खात हिंडत इकडं तिकडं. तर आता चांगलाच इंगा दाखवते मी.
बरं आता एक काम करा, मी सांगतोय तसं करा.
हां, आरती आरती आली माझ्याकडं.
एक काम करा, तू फोन लाव त्याला. दे मी बोलतो.
हॅलो,
अनिकेत कुठे आहे?
मी बोल ना.
बर बर, काय नाही, अरे ती आरती भेटली होती, ती म्हणली तुझा नंबर पाहिजे, म्हणलं माझ्याच फोनून बोल.
आरती?
हो हां, बोल तिला.
हॅलो
अरे बोल ना.
अनिकेत, मी आरती बोलतीये.
अरे ती तर मला माहिती आहे, आता सांगितलं ना आधीनी. तुला इथं बोलाय टाइम नव्हता, मग आता त्याच्या फोनवरून का फोन केला?
अरे ऐक ना, मला तुला बो सांगायचं होतं की तू मला आवडतोस, मला भेटायचं होतं तुला.
काय तुला मी आवडतो, मग इथं का नाही सांगितलं भेटल्यावर?
अरे मला भीती वाटत होती, मी म्हटलं कॉल करून सांगन तुला.
अरे पण आता सांगायचं, आता पोरांपुढे सांगते, त्यांनी करू दे अख्ख्या गावात बोबाटा.
अरे नाही करत, तू कधी किती वेळ लागेल तुला माझ्याकडे भेटायला यायला?
भेटायला? अरे दोन मिनिटात येतो तुझ्यापाशी मी, कुठे येते तेवढं सांग फक्त.
हां मी मेसेज करते तुला, तिथं ये.
कुठं?
मेसेज करते ना तुला.
बरं बरं कर, लवकर कर, लवकर कर, आलोच मी.
हां
दोन मिनिटात आलो, थांब. आईच्या गावातच हिनं चक्क मला भेटायला बोलवलं. मेसेज पाठ आला वाटतं, थांब थांब थांब. मकाच्या कोपऱ्याला येऊन भेट. शपथ, मकाच्या कोपऱ्याला. आयलं इथं गाडी इतकी नाटकं केली, आता मकात नेऊन काय पप्पी बिप्पी देते का काय? बघू काहीतरी लावू डोकं. अरे इथं वाट बघत बसली तू माझी चक्क, आणि मगाशी एवढी नाटकं केली, कशासाठी केली? इथं मकात बोलिवलं, मकात जायचं प्लॅनिंग आहे का काय?
काय पण नको बोलूस, भेटायला बोलवलं ना तेवढं बघ.
काय पण आहे का मला सांग. अरे तू भेटाय, अरे आता एवढं प्रेम करते मग हात नाही का टाकू शकत मी खांद्यावर तुझ्या?
भेटायला बोलवलं तुला, हात टाकाय नाही बोलवलं मला.
हा म्हणजे तसलं हात बीत टाकण्यात टाइम वेस्ट घालवायचं नाही का असं म्हणणं आहे का तुझं?
तसलं नाही आवडत.
मग मग कसलं आवडतं?
लांब राहा ना तू, भेटाय बोलवलं ना तुला, मग बोल ना माझ्यासोबत.
बरं बोलता. अरे हात तरी पकडून दे की, कम से कम कमीत कमी हात तरी पकडू दे असं एका.
मी तुला पहिल्यांदाच भेटायला आले, पहिल्या भेटीतच.
मी काम कर ना, या गालावर पप्पी दे ना एक पप्पी.
हा हा पण पप्पी बिप्पी नाही देणार.
अरे मग भेटाय कशाला बोलली तू? अरे इडी काला का एवढा वेस्ट टाइम घालून मी तुला भेटाय आलो इथं माहिती आहे का? हा आता एक काम कर ना, आज जाऊ मकात, जाऊ मकात.
काय जेवण आहे का मकात?
इथं लाज वाटत असेल, इथं इथं तुला लाज वाटत असेल पप्पी द्यायला, तर आज गेलो असतो ना मस्त मधी. हा चल आज चल. चल की.
गप्पा बस ना, बोलायला बोलवलं मी तुला.
अरे इडी का तू, चल.
मकात जायचं तुला बाळा, मकात जायचं तुला, चल तुला मकात नेतो.
कसं जायचंय?
हा
मका जायचं.
ए, अरे काय आहे? अरे काय
बांधा बांधा त्याला, बांधा.
मुलींची छेड काढतो.
ए, अरे काय हे प्रकार?
लय त्रास दिलाय मला त्याने.
थांबा, व्यवस्थित बांधा त्याला, व्यवस्थित बांधा.
अयो
फार गुंता केलाय बाळांनो तुम्ही, थांबा.
ए, अरे काय लागले सरके.
नाही आलं.
पकडा पकडा. लय लय त्रास दिलाय मला,
लाज वाटते का रे?
अयो
लय
लाज वाटते तुला? हा मुलीची छेड काढतो.
अरे अरे थांब की. एक काम कर ना मग, एक काम कर ना तू.
हा
लय त्रास दिलाय ह्यानी.
काय रे या भामट्या? हा माझ्या मैत्रीण छेड काढतो, लाज
असं ना
थांब थांब थांबा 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 थांबा.
वाटते का?
अरे काय ला काय?
चल पायजवळ घे.
ए आद्या ला का आपण मित्र आहेत की काय आद्या?
मित्र गेले चुलीत.
ए लका अरे ए अरे पड रे आद्या.
बांधा त्याला, बांधा,
अरे नको नाही, ऐक ना.
पकडा.
अरे ला. ए, अरे तू तर म्हणजे
काय
काढशील परत मुलींची छेड?
कसं
प्रेम करते.
काय करशील?
होतंय आता, कसं होतंय?
करशील?
करशील म्हणजे
ए, ए, अरे गप नाही.
कळली का पप्पी, कळली का तुला आता?
ला.
करशील?
अरे अंगातला काही.
चला उचला याला, उचला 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 उचला. पडलं ते माकड पडलं.
अरे आलं ना रे. ए, अरे नको. अरे अरे नीट झाला गेला का?
उचला याला, धरा.
अरे
अगं दोघे उचला.
अरे सोडा ना, सोडा ना.
उचला ना बाबा, हात दुखतोय.
आता तुझा सोडा जिरा काला मँगो सगळंच
अरे ए, अरे
आता कशी मज्जा येते?
करणार आहे. बसवा टायरवर, बसवा टायरवर, बसवा टायरवर बसवा.
अरे अरे नीट नीट लागा. अरे अरे माझं प्रेम आहे तिच्या. अरे प्रेम आहे.
कसं आहे, कसं आहे प्रेम आता?
असं
बाबो
अरे अरे प्रेम आहे का ऐक नाही.
आहे ना
हे बाबू, ए पिल्लू, अरे तुझं
प्रेम आहे, प्रेम आहे तुझं?
बाबू
बाबू पिल्लो.
ते कुठे आहे ते आपण ते कुठे आहे ते दे ना ते.
आदित्य हो इकडं, हो इकडं, मी बोलते ना, हो इकडं.
हा बोल, तूच बोल, हा तूच बोल. हा
आरती, आता ना एक काम करायचं, तू त्याला ना राखी बांधायची.
ते दे लवकर, चल बांध चल.
ए अरे राखी नको माझं प्रेम ऐक ना.
ए
दे हात दे.
काय प्रेम प्रेम प्रेम
नको ना मला बांधायचे. ए, ऐक ना.
अरे बावळट मूर्खा, बांध बांध
हा बांध दे त्याला.
अरे तो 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 तिचं बी प्रेम आहे तो बघत.
बांध रे. बांध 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 बांध.
अरे अरे ऐक ना.
हा बांध.
हॅपी रक्षाबंधन,
बंद
आता
हॅपी रक्षाबंधन.
रक्षाबंधन.
दादा दादा दादा
दादा
दा
दादा दादा
दादा दादा
दा
दादा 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 दादा
दादा
झालं का नाही माझा दादा?
दादा ओवाळणी टाक.
दादा.
ना बहिणीला
दादाच राहणार तू.
परत छेडशील का कोणच्या मुलीला?
तुझ्या ज्या मुलीला छेडशील ना तिला राखी बांधायला लावीन मी. हा
कळलं का?
काय बघतोय म्हशीवाहिनी?
सोडायचा का आता? तो काय रे बघतो
अरे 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 अरे
बघशील का मग?
बघतो काय माझ्या बहिणीला?
मग काय तर
बघतो का
अरे अरे
हो ना.
ए भाऊ झालाय आता, सोडून द्या.
अरे किती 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 स्वप्न बघितली होती म्हणलं दोन चार.
ए चल, तुझे स्वप्न गेले कौशात. चल रे चल रे.
अगं त्याला सोडून तर.
अगं ऐक ना, माहिती का मी किती स्वप्न बघितलं? म्हणलं दोन चार वर्षात चार तरी पोर होते मला.
अरे तुझ्या स्वप्नाचं त्याला तुला कंडात
तुझे ना स्वप्न गेले तर मसन वाटत तिकडे मोरू पडते.
अनिला का?
आता बहीण आहे मी तुझी बहीण, लक्षात ठेवायचं,
चला बरं. बहीण आहे काय?
हे तुझा
बहिणी सारखंच मारायचं.
लक्षात ठेव.
आम्ही बघतो तुझ्या.
लाय याला मारावी याला.
चल चल चल, ते बघून घेते, बघून घेते त्याला,
माझा हात पकडतो, माझा हात पकडतो.
अगं बस बस मरल तो, बस बस बस.
बघून घेते ती. चल आपलं,
अरे चल तू.
नालायक आहे निव्वळ.
अरे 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 मार रे काय. अरे ऐक ना, एक काम कर ना, तिने तर बांधली टाकी, एक काम कर, ती दुसरी लय लय कडक होती, तिला देखील पटवून मग. दुसरी कोण होती?
कोण होती माहिती का? माझी
अरे नाही, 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 अरे, अरे, अयो, अयो, मेलो. ऐक ना, एक काम कर ना मग, अजून एक काम कर ना, ऐक ना, ती बी जाऊ, तिसरी बघ की एखादी आठवी तर.
ते बघायची एक पोरगी याला.
पोरगी बघायची तुला? पोरगी बघायची,
अयो ऐला रे, आता दिवसच भंगार आहे.
पोरगी बघायची.
कुणाच तोंड बघितलं? त्या काय मांजरीचं तोंड बघितलं होतं मला वाटतं. हा अरे कुठून नाव जसं सुटलेलं का? अरे तुम्ही माझे मित्र आहेत ना का, त्यो त्या पुरींला भेटून एक काम कर, इकडे इकडे या पुरीन तुला तर काय प्रपोज बिपोज नाही ना केला? ऐका गादे, ऐक ना, आधे आधे एक काम कर ना, माझं जाऊ दे, ह्याची तरी सेटिंग लावून दे. अरे तुझी काय बहीण आहे ती, माझी झाली बहीण, एक काम कर.
त्याची बहीण आहे आधीची, ती माझी बहीण आहे.
कुणाची? मग तुम्ही काय एका ह्याने बसता का?
आधीची बहीण मानली ती माझी.
आईच्या गावात ह्यांच्या रे लई अवघड आहे का? आईला देऊन बरं सोड ना, नाही बघत बाबा, जाऊ दे, सोड ना, जाऊ दे, सोड.
परत बघशील का कोणच्या मुलीकडं?
सोडा सोडतो हा तुला,
अरे बांधू नको ना, बांधू नको, सोड ना, ऐक ना.
सोडतो हा बाळा तुला, तुला बाळा सोडतो हा.
आधी नको का असं करू, आधी ए आधी ए यार नको नाही,
झालं पॅक झालं, पॅक झालं.
ए यार सांग ना याला. अरे
चला आता.
परत कोणच्या मुलीकडे बघायचं नाही.
हे ए आद्या, अरे ऐक ना, ए आद्या, अरे सांग ना तिला आला का. अरे चांगलं प्रेम करीत होतो लागा मी तिची आव, एका वर्षात चार तरी पोरं दिली असती मी तिला, माहिती का? एवढं प्लॅनिंग झालं माझं लका, तुम्ही मला इथं बांधून गेला तर पटत तुम्हाला पटत? आईला आता दुसरीच बघावं लागेल मला.